ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरामधील विश्वकर्मा चौकामध्ये किरकोळ कारणामधनं झालेले वाद मिटवण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यामध्ये लोखंडी टणक वस्तू मारल्यानं ते गंभीर जखमी झालेत. ही घटना 26 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. सत्यजित कदम यांच्यावरती अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 26 मार्च रोजी रात्री 8 वाजता विश्वकर्मा चौकामध्ये काही तरुण बसलेले होते. त्यावेळी तिथे दुसऱ्या गटामधील काही तरुण आले आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर गल्लीमधील काही समजदार मंडळींनी येऊन वाद मिटवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या अंगावरती धावून जात त्यांना शिवीगाळ करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. याबाबत माहिती समजताच वाद मिटवण्यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये लोखंडी टणक वस्तू मारल्यानं ते गंभीर जखमी झालेत. घटनास्थळावरनं कदम यांना तातडीनं राहुरी फॅक्टरी येथील रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आले. त्यावेळी सत्यजित कदम समर्थकांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. माजी आमदार चंद्रशेखर कदम, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग तसेच राष्ट्रवादीचे नेते अजित कदम यांच्यासह राजकीय आणि सामाजिक संघटनांनी रुग्णालयामध्ये धाव घेतली. माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे वैद्यकीय सूत्रांनी अन्यत्र हलवण्यास सांगितलं आहे. त्यानुसार अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयामध्ये सत्यजित कदम यांना पुढील उपचारांसाठी हलवण्यात आलंय. त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहे. मात्र या घटनेनं देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.